आपलं आयुष्य हे दुसऱ्यांच्या आयुष्याशी तुलना करत राहिल्यास तुम्हाला कधीच मनशांती मिळणार नाही. आपल्याकडे जे आहे त्याच्यामध्ये आनंदी राहा आणि सुखी राहा. हॅलो नमस्कार मंडळी, आज संडे आहे. सकाळी सकाळी आमच्या दुकानापाशी हे मेंढ्यावाले आले होते आणि त्या मेंढ्या आमच्या इथं पाऊस पडल्यामुळे थोडीशी हिर हिरवळ झालेली आहे, हरळ आलेली आहे ना, तर त्याच्यामुळे त्या इथं मेंढ्या खायला उतरले होते. ते मेंढ्या सगळे जवळूनच जात होते. आज सकाळी सकाळी नाश्ता पोहे बनवायचा होता, पण पाऊस काही थांबायचं नावच घेत नाही.
आज रविवार असल्यामुळे मला पोहे बनवायचे होते, म्हणून मी पोह्यांसाठी कापलेला कांदा, एक लिंबू, मिरची आणि कोथिंबीर घेतली होती.
मग मी सकाळी थोडंसं शूट केलेलं आहे, पोहे वगैरे काही दाखवले नाही.
कोथिंबीर नाही, सॉरी, ते कढीपत्ता घेतला होता, कोथिंबीर मला भेटलीच नाही.
बिर्याणीचा बेत होता, पण त्यावेळेस पण अचानक पाहुणे येणार होते घरी, पाहुणे येणार होते, त्याच्यामुळे शूट करताना करता आलं नाही.
आणि मी इकडे एकीकडे शेंगदा शेंगा भाजायला टाकलेले आहे.
पण पावसामुळे पाहुण्यांचं पण यायचं कॅन्सल झालं आणि मग काय आजचा दिवस असाच गेला. आता मी तुम्हाला थोडंसं बिर्याणीचं जे शूट केलं होतं, बिर्याणी करणार होते त्याचं शूट केलं होतं, पण ते शूट करताना तुम्हाला थोडंसं दाखवलं, पण मग कुठं पुढं काही व्हिडिओ मला शूट करताच नाही आला, कारण पाहुणे येणार होते म्हणून मी त्याच याच्यात होते आणि वरतून पाऊस पण खूप येत होता, त्याच्यामुळे मला उशीर झाला सगळं आवरता सावरता. आणि इकडं मी एकीकडे मटण चिकन शिजून घेतलं होतं कुकरमध्ये आणि नंतर मग अद्रक लसूण पेस्ट, कापलेला कांदा, कापलेला टोमॅटो आणि नंतर ग्रेव्ही पण करणार होते लाल कलरची. मग तुम्ही बघू शकता कढईमध्ये चिकनची भाजी पण केली मी, ती उकळती आहे, ते पण दाखवते तुम्हाला. आणि त्याच्यानंतर मग बिर्याणीच्या याला फोडणी देऊन पाणी उकळायला ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये आता तांदूळ पण टाकलेले आहे. आणि एकीकडे बिर्याणी शिजती आणि एकीकडे कालवण पण चालू आहे. दुसरी गोष्ट, थोड्याशा चपात्या करायच्या होत्या म्हणून थोडासा मध्ये मी चपातीचा व्हिडिओ टाकला. थोड्याच चपात्या करायच्या होत्या, थोड्याच चपात्या करायच्या होत्या म्हणून मी तुम्हाला अशा पद्धतीने व्हिडिओ टाकला. एक चार पाचच चपात्या केल्या मी, मग मी खाली बसूनच त्या चपात्या केल्या. चपात्या मला चार पाचच करायच्या होत्या, मग म्हणून मी चपात्या करते. आता एकीकडे मी तुम्हाला दाखवते का मी कसं कालवण केलं होतं चपात्या. मग मी भात भात तोपर्यंत शिजला नव्हता आणि मग परत तेव्हा पाऊस झाला तर हे असं वातावरण झालं होतं, तुम्ही बघू शकता. पण ह्याच्यापेक्षा संध्याकाळी इतकं भयानक वातावरण झालं होतं की एका क्षणाला असं वाटत होतं की ढग फुटून सगळं आपल्यावरच बरसतं काय. तुम्ही बघू शकता इतकं भयानक वातावरण झालं होतं की बस असं वाटत.